आज sangola तालुक्यात एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालं. खरं तर sangola तालुक्याच्या वतीनं त्यांचं स्वागतच आहे, पण ज्या वेळेला आम्ही बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करायला जाताना आम्हाला प्रवेशद्वाराजवळच अडवण्यात आलं. खरं तर ते म्हणण्यात आले की VIP protocol सुरू झालेला आहे आणि आम्हाला तुम्हाला सोडता येणार नाही. खरं तर या तालुक्यातील जनता ही VIP आहे. पहिली गोष्ट, या जनतेला जर तुम्ही न्याय दिला, त्यांचं जर तुम्ही पालन केलं, मला सांगा ही मोठी लोकं मोठीच असतात, पण सामान्य जनतेला तुम्ही कधी जाऊ देणार, कधी सोडणार त्यांना कार्यक्रमात? आणि त्यांचा आजपर्यंत जी त्यांची होरपळणूक झाल्या त्यांना मोठ्या मोठ्या कार्यक्रमात कधी जाऊ देणार? मी सुद्धा विधानसभेचा उमेदवार आहे, त्यामुळं आम्हाला अडवणूक केली याबद्दल खरंच प्रामाणिकपणे सांगतो, हे पोलीस प्रशासन खरं तर या श्रीमंतांच्या आणि भांडवलशाहीच्या बाजूने आहे का, त्या मला विचारायचं आहे.
आज आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी जात असताना या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आदेशानं आम्हाला एक लोकप्रतिनिधी असताना इथले RTOचे अधिकारी लोखंडे साहेब, या लोखंडे साहेबांना त्वरित निलंबित केलं पाहिजे. कारण जर एक 58,000 लोकसभेला मतदान घेणाऱ्या माणसाला जर तुम्ही सोडत नसाल तर तुम्ही त्या पदावर राहू शकत नाही. फडणवीस साहेबांना मी सांगतो, ज्या ज्या पोलिसांना आम्हाला अडवलं त्या माणसाला निलंबित केल्याशिवाय आम्ही इथनं हटणार नाही. आणि महाराष्ट्रात हे जे काही पोलीस मजुरी वाढले त्याबद्दल आम्ही आवाज उठवणार. आणि आमचे जे काही सध्याचे आमदार बाबासाहेब देशमुख साहेब यांनाही सांगतो की तुम्ही आवाज उठवला पाहिजे. या महाराष्ट्रात चाललंय काय, जर एखादा विधानसभेचा उमेदवार, एक लोकसभेचा उमेदवार त्याला जर सोडत नसतील तर तुम्ही कार्यक्रम कुणाचा करताय, कुणाला घेऊन कार्यक्रम करताय? संबंधित लोखंडे साहेबांना निलंबित केलं पाहिजे, हा माझा आरोप आहे. धन्यवाद.